नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयफा अवॉर्ड्स 2025 या महत्त्वाच्या टॉपिक्सवरती सर्व महत्त्वाची माहिती आणि त्याचबरोबर सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत, जे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहा मित्रांनो, आयफा पुरस्कार हा चित्रपट आणि मनोरंजन क्षेत्रात दिला जातो. हे विशेषतः भारतीय चित्रपट बॉलिवूडमध्ये अतुलनीय योगदान देणाऱ्या अभिनेते, दिग्दर्शक, संगीतकार, पटकथा लेखक यांना दिले जाते. तर लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, 25वा आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट अकादमी पुरस्कार, ज्याला आपण आयफा म्हणून ओळखतो, तर याचे आयोजन हे 8 आणि 9 मार्च 2025 रोजी जयपूर प्रदर्शन आणि अधिवेशन केंद्रात याचे आयोजन करण्यात आले होते. लक्षात ठेवा. कार्तिक आर्यनने करण जोहरसोबत हा कार्यक्रम होस्ट केला आहे. पुरस्काराचे हे रौप्य महोत्सवी वर्ष होते मित्रांनो. आयफा अवॉर्ड 2025चे हे रौप्य महोत्सवी वर्ष होते आणि त्या प्रसंगाची आठवण म्हणून आयफा अवॉर्ड्स ट्रॉफी ही चांदीमध्ये बनवण्यात आली होती. तर लक्षात ठेवा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि मित्रांनो, आयफा पुरस्कार 2025मध्ये लापता लेडीज या चित्रपटाने सर्वात जास्त 10 पुरस्कार जिंकले आहे. तर हा सुद्धा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून घ्या. पहा मित्रांनो, आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला मिळाला? तर लापता लेडीज या चित्रपटाला मिळाला आहे सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार. नेक्स्ट आहे, सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार हा कार्तिक आर्यन यांना मिळाला त्यांच्या भूल भुलैया 3 या चित्रपटासाठी. आणि सर्वश्रेष्ठ निर्देशक पुरस्कार हा किरण राव यांना मिळाला आहे. त्यांच्या लापता लेडीज या चित्रपटासाठी त्यांना सर्वश्रेष्ठ निर्देशक पुरस्कार मिळाला आहे. पहा मित्रांनो, आयफा अवॉर्ड 2025मध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर नितांशी गोयल यांना मिळाला आहे त्यांच्या लापता लेडीज या चित्रपटासाठी. नेक्स्ट आहे, सर्वश्रेष्ठ डेब्यू निर्देशक पुरस्कार, तर हा कुणाल खेमू यांना मिळाला आहे त्यांच्या मडगाव एक्सप्रेस या चित्रपटासाठी. लक्षात ठेवा. सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार हा रवी किशन यांना मिळाला त्यांच्या लापता लेडीज या चित्रपटासाठी. सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार जानकी बोदीवाला यांना मिळाला शैतान या चित्रपटासाठी. सर्वश्रेष्ठ संगीत निर्देशकचा पुरस्कार राम संपत यांना मिळाला आहे लापता लेडीज या चित्रपटासाठी. पुढचा पुरस्कार आहे आपला सर्वश्रेष्ठ गीत म्हणजे सर्वश्रेष्ठ गाण्याचा पुरस्कार हा कुणाला मिळाला आहे? तर प्रशांत पांडे यांना मिळाला लापता लेडीज या चित्रपटामधील ओ सजनी या गाण्यासाठी.
पुढचा पुरस्कार आहे सर्वश्रेष्ठ गायिका महिलामध्ये मित्रांनो, तर श्रेया घोषाल यांना हा पुरस्कार मिळाला आहे त्यांच्या भूल भुलैया चित्रपटामधील आमी जे तोमार या गाण्यासाठी. लक्षात ठेवा. मित्रांनो, हे जे प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत ते सर्वच प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टीने, त्यासाठीच हे सर्व प्रश्न एकदम व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला 2024ची करंट अफेअर्सची PDF आणि त्याचबरोबर 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF ही पेड PDF असणार आहे. सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आपण कंप्लीट केलेले आहेत PDFमध्ये, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहतील. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कामगिरीसाठी कोणाला पुरस्कार देण्यात आला? तर राकेश रोशन यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. चला पुढचा पुरस्कार आहे निगेटिव्ह भूमिकेत सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल कोणाला पुरस्कार मिळाला आहे? तर राघव जुयाल यांना त्यांच्या किल या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट आहे सर्वश्रेष्ठ डेब्यू पुरुष श्रेणीमध्ये लक्ष्य लालवानी यांना त्यांच्या किल या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. आणि सर्वश्रेष्ठ डेब्यू महिला श्रेणीमध्ये प्रतिभा रांता यांना त्यांच्या लापता लेडीज या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. तर लक्षात ठेवा. मित्रांनो, आता आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये सर्व महत्त्वाचे प्रश्न पाहूयात, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहतील. तर पहा, इंटरनॅशनल इंडियन फिल्म अकादमी म्हणजेच आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा कार्तिक आर्यन यांना मिळाला. चला पुढचा प्रश्न आहे, आयफा पुरस्कार 2025 याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर राजस्थानमधील जयपूर या शहरात आयफा पुरस्कार 2025चे आयोजन करण्यात आले. 2025मध्ये आयफा पुरस्कार सोहळ्याची कोणती आवृत्ती आयोजित करण्यात आली? तर 25वी आवृत्ती होती 2025ची आयफा पुरस्कार, लक्षात ठेवा. आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर लापता लेडीज या चित्रपटाला मिळाला आहे सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार. चला पुढचा प्रश्न आहे, आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार कोणाला मिळाला? तर किरण राव यांना त्यांच्या लापता लेडीज या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर नितांशी गोयल यांना मिळाला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार.
कोणत्या दिग्गज चित्रपट निर्मात्याला आयफा पुरस्कार 2025मध्ये भारतीय चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले? तर राकेश रोशन यांना सन्मानित करण्यात आले आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, आयफा पुरस्कार 2025मध्ये Star Debut of the Year पुरुष श्रेणीमध्ये हा पुरस्कार कोणाला मिळाला? तर लक्ष्य लालवानी यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांच्या किल या चित्रपटासाठी. नेक्स्ट क्वेश्चन पहा, आयफा अवॉर्ड 2025ची थीम काय होती? तर थीम होती "Silver is the new gold". तर ही होती आयफा अवॉर्ड 2025ची थीम. आयफा 2025मध्ये कोणत्या गाण्याला सर्वोत्कृष्ट गाण्याचा पुरस्कार मिळाला? तर प्रशांत पांडे यांच्या सजनी या गाण्याला मिळाला आहे सर्वोत्कृष्ट गाण्याचा पुरस्कार. पुढचा आपला प्रश्न आहे, आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक पुरुष श्रेणीमध्ये हा पुरस्कार कोणाला मिळाला? तर जुबिन नौटियाल यांना मिळाला आहे. आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका महिला पुरस्कार कोणाला मिळाला? तर श्रेया घोषाल यांना मिळाला आहे. आयफा पुरस्कार कधी सुरू झाले? तर 2000मध्ये आयफा पुरस्काराची सुरुवात झाली आहे. पहिला आयफा पुरस्कार सोहळा कुठे आयोजित करण्यात आला होता? तर लंडन या ठिकाणी पहिला आयफा पुरस्कार आयोजित करण्यात आला. आयफा पुरस्काराचे पूर्ण नाव काय आहे? तर लक्षात ठेवा, इंटरनॅशनल इंडियन फिल्म अकादमी हा आहे आयफा पुरस्काराचे पूर्ण नाव. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.